नमस्कार, मी योगिता. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर सकाळी उठले आणि एकदमच जाणवलं की अरे, दोन दिवसाची सुट्टी तर संपली आणि आता पुन्हा गाव सोडून शहराकडे जाण्याची वेळ आली. डोळ्यात पाणी असूनही चेहऱ्यावर हसू दाखवत घरच्यांचा निरोप घेतला. निघताच खूप जोराचा पाऊस पडू लागला. मग ते निसर्गाचे सौंदर्य डोळ्यात किती टुपू ते कळेना. तो मातीचा दरवळणारा सुगंध, तो आपुलकीचा गारगार वारा, तो काही सोडून यायचे मन काही होईना. पण काय करणार, यावं तर लागणारच होतं. आता पाऊस थांबला होता, जसं काही तो आम्हाला थांबवण्यासाठीच पडत होता. वाटेवर असलेल्या लांबोटी गावामधील सगळ्यांना प्रचंड आवडणारा चिवडा मित्रमैत्रिणींसाठी घेऊन पुढचा प्रवास चालू झाला. प्रवास एकदम छान चालू आहे आणि ट्रॅफिक ट्रॅफिक लागलं नाही असं तर कधी होऊ शकणार नाही. तर आम्हालाही खूप ट्रॅफिक लागलं. मग एवढ्या ट्रॅफिकमध्ये बसून एकदम कंटाळा आला होता. मग म्हणलं चला आता पेटपूजा करणं तर कंपल्सरी आहे. मग नंतर आम्ही थोडंसं एका ठिकाणी थांबून मस्त असं पावभाजीचा आस्वाद घेतला आणि मस्त एकदम गरम गरम असा चहाही पिला. आता सूर्य मावळला होता. झगमगणाऱ्या लाईट्स बघून जाणवलं की प्रवास आता संपत आला. आम्ही घरी पोहोचलो, परंतु शरीर जरी शहराकडे असलं तरी मन मात्र अजूनही गावाकडेच अडकलं होतं. तर तुम्हाला कसा वाटला हा माझा प्रवास हे मला नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.